नमस्कार, Nitesh Balkrishnaji Karale, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो 75,000ची, ठीक आहे, सरळ सेवेची भरती येणार आहे असा शासनानं GR काढला. आता हे 75,000ची सरळ सेवेची भरती आली तर मागची जे भरती झाली त्याचे ॲनालिसिस करून कोणते टॉपिक महत्त्वाचे आहे आणि ज्याच्यावर तुम्ही फोकस करायचा, ठीक आहे, हे आज आपण पाहणार आहे. तुम्हाला ऑनलाईन क्लास लावायचे आहेत, आपल्या ऑनलाईन क्लासवर सगळे सिलेबसमधले सब्जेक्ट टाकले आहे. सरळ सेवेचे वनरक्षक भरती, पोलीस भरती, ग्रामसेवक तलाठी भरती, ठीक आहे, त्याच्यानंतर MPSC combine group B C आणि MPSC foundation batch. याच्यातली चांगली, सगळ्यात चांगली बॅच आहे MPSC foundation घ्या. Phoenix Academy Wardha हे ॲप्स प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि कचकन त्याच्यावर मोबाईल नंबर OTP टाका. ॲप चालू झालं, खालचं स्टोअरचं ऑप्शन येते, त्याच्यावरून MPSC foundation batch घ्या. 1000-1200 व्हिडिओ आहे, अफलातून व्हिडिओ आहे, सगळे सब्जेक्ट मॅच शिकवले आहे. ठीक आहे. आता हे जे नवीन TCSचा 2025चा पॅटर्न आहे, तलाठी वन विभाग, ठीक आहे, त्याच्यानंतर WRD आदिवासी विभाग, लेखा कोशागार विभाग, महिला बाल कल्याण, समाज कल्याण, अशा अनेक झालेले मागचे झालेले पेपरचं ॲनालिसिस करून आपण, ठीक आहे, कोणते टॉपिक महत्त्वाचे आहे तर ते आपण पाहणार आहे. आता लक्ष द्यावे. आता ठीक आहे, सरळ सेवेले 4 टॉपिक, ठीक आहे, ए भूताचा बाजार, सरळ सेवेले 4 टॉपिक. पहिला मराठी 25 मार्क, ठीक आहे, इंग्रजी, ए चोट्या, इंग्रजी 25 मार्क, त्याच्यानंतर मॅथ अँड लॉजिकल रिझनिंग, ठीक आहे, 25 मार्क आणि GS 25 mark, ठीक आहे, म्हणजे 25 क्वेश्चन, ठीक आहे, 25 25 25 क्वेश्चन. तर मराठीवर सगळ्यात जास्त प्रश्न IBPS आणि TCSनं विचारले का? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार पाठ करून घ्यायचं, पाठ डुकरे हो, ठीक आहे. त्याच्यानंतर ध्वनिदर्शक शब्द, ठीक आहे, ध्वनिदर्शक, चिमणीचा आवाज, कुत्र्याचा आवाज, डुकराचा आवाज, पिल्लूदर्शक शब्द, समूहदर्शक शब्द. हे आता पिल्लूदर्शक फिल्लूदर्शक कायले म्हणते? हे बाई इथं पिल्लूदर्शक, सजीवाचे राहण्याचे ठिकाण, समूहवाचक शब्द, सजीव आणि त्याचे गरुडाचे पिल्लाले का म्हणते पिल्लू, घोड्याचे शिंगरू, कुत्र्याचे पिल्लू, पक्ष्याचे पिल्लू, गाईचे वासरू किंवा कालवड, माणसाचे बाय लेकरू, गाढवाचे शिंगरू, वाघाचे बछडे, गाईचं खिल्लार, ठीक आहे, फुलपाखराचं सुरवण, ठीक आहे, हे असे पिल्ल्या फिल्ल्याचे नाव विचारायला लागले, काहीच्या काही भयाड, ठीक आहे. समूहदर्शक शब्द, अलंकारावर प्रश्न, प्रयोग, प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, ठीक आहे. त्याच्यानंतर सगळे शिकवलं आहे आपल्या मराठीच्या, ठीक आहे, सगळे आपण A to Z शिकवलं आहे मराठीच्या पॅकेजमध्ये. वाक्य पृथक्करण, वाक्य पृथक्करणात केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, ठीक आहे, दोन वाक्याचं एक वाक्य कसं तयार करा, सब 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 जमून दिला याच्यात. <clears throat> काय व कायाचे प्रकार, <clears throat> शब्दाच्या जाती, शब्दाच्या जाती म्हणजे सगळेच आलं मग. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. समजलं का? हे सब आलं भाऊ, काही सुटलं नाही. क्रियापद, ठीक आहे, हे क्रिया शब्दाच्या आठही जाती. कादंबऱ्या, कोणती कादंबरी कोण लिहिली, कोणतं नाटक लिहिलं, त्याचे लेखक, आत्मचरित्र, हे सगळे आलं. आणि पॅरेग्राफ, ठीक आहे, 25 पैकी 20 प्रश्न वरते येते आणि एक 5 मार्काचा पॅरेग्राफ येते. असं जमवायचं आहे तुम्हाला. हे मराठीचं, ठीक आहे, हे मराठीचं झालं तर हे मराठीचं तुम्हाला जमलं पाहिजे. हे बा, सजीवाचे आवाज, सिंहाची डरकाळी, कबुतराचे गुटुरगुम, ठीक आहे, हत्तीचे चित्कारणे, टाळ्यांचा कडकडाट, पावसाची रिपरिप, कावळ्याचे कावकाव, ठीक आहे, काजव्याचे चिर्र, गवताची सयसय, धनुष्याचा टत्कार, ठीक आहे, डासाची, ठीक आहे, भुनभुन. हे परीक्षेत विचारले आहे. हा, हे बरोबर लक्षात ठेव जा. ठीक आहे, हे बी जमवा लागते, हे पेपरले येते. हा, ठीक आहे. इंग्लिश, ठीक आहे, इंग्लिशमध्ये 25 मार्काचं इंग्लिश आहे. ठीक आहे, मग आता इथं लक्ष द्या. टेन्स, का म्हटलं टेन्स, ठीक आहे, काळाचे प्रकार, change the voice, change the narration, parajumble. आता हे वाक्य इकडं तिकडं आडवे तिडवे देते आणि याचं एक वाक्य अर्थपूर्ण बनवा म्हणते, त्याला म्हणते पॅराजम्बलिंग. स्टेटमेंट करेक्शन, ठीक आहे, वाक्यातलं करेक्शन होय का, ठीक आहे, रॉंग the, ठीक आहे, सेंटेन्समधला रॉंग पार्ट होय का, त्याच्यासाठी इंग्लिश ग्रामरचं बेसिक नॉलेज पाहिजे. ते सगळं आपल्या MPSC foundation बॅचच्या इंग्लिशच्या सगळ्या फोल्डरमध्ये जवळपास, ठीक आहे, 150 व्हिडिओ असन, सगळे डिटेल सांगितलं आहे. ज्याला बेसिक नॉलेज येईन त्याला एरर शोधता येईल. एरर शोधायची कशी, तर बेसिक नॉलेज पाहिजे. त्याच्यानंतर, ठीक आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर, ठीक आहे, प्रेपोजिशन, ठीक आहे, ए भाऊ, त्याच्यानंतर प्रेपोजिशन. आता प्रेपोजिशन तुम्हाला बरोबर जमवता आले पाहिजे. ठीक आहे, प्रेपोजिशन कायले म्हणते, का म्हणते, ठीक आहे, आर्टिकल, ठीक आहे, ए अँड the, ठीक आहे, त्याच्यानंतर स्पेलिंग करेक्शन, त्याच्यानंतर, ठीक आहे, मनी आणि फ्रेजेस, ठीक आहे, idioms and phrases, one word substitution, अनेक शब्दासाठी एक शब्द, ठीक आहे, ए भाऊ, अनेक शब्दासाठी एक शब्द, ठीक आहे, ओमनीपोटेंट, ठीक आहे, सर्व शक्तिमान असा, ठीक आहे, असे शब्द येते. ऑप्टिमिस्ट, पेसिमिस्ट, ठीक आहे, नेहमीच आशावादी असणारा, नेहमीच निराशावादी असणारा, ठीक आहे, सिनोनिम्स, अँटोनिम्स, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. हे आयोगानं म्हणजे हे सरळ सेवेत IBPS TCSनं विचारलेले आहे. त्याच्यानंतर GS, ए भाऊ, GSमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलावर जास्त प्रश्न आहे. ठीक आहे, भूगोलावर, महाराष्ट्राचा भूगोल, नद्या, त्यांची लांबी व उगमस्थान, नद्यावरील, ठीक आहे, शहरे, देवस्थानं, खाड्या, त्याच्यानंतर खनिज संपत्ती, बंदरे व त्याची नावे, पिकं आणि मृदा, हे भूगोलावरचे वारंवार विचारणारे टॉपिक आहे. वारंवार. इतिहासात 11वी 12वीच्या स्टेट बोर्डवरचे इतिहासातले पुस्तकं, ठीक आहे, 11वी 12वीचं स्टेट बोर्डचं पुस्तक इतिहासाचं, त्याच्यावरचेच प्रश्न आले आहे आतापर्यंत जेवढे बी आहे.
त्याच्यानंतर राज्यघटना, ठीक आहे, 1 ते 50 पर्यंत कलम पाठ करायचे, 51 पर्यंत. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, मंत्रिमंडळ, राष्ट्रपती, राज्यपालाचे अधिकार व कर्तव्य, ठीक आहे, कार्य, महान्यायवादी, महाधिवक्ता, न्यायपालिका, न्यायव्यवस्था, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि त्याच्यानंतर 233 नुसार जिल्हा न्यायालय, ठीक आहे. कलम 42वी, 44वी घटना दुरुस्ती, महत्वाचे कलम आणि घटना दुरुस्ती अजून पाहून घ्यायच्या, ठीक आहे. भाग व परिशिष्ट आणि अनुसूची, ठीक आहे. तर अनुसूची आहे 12, त्या अनुसूच्या पाहायच्या. एवढ्याच टॉपिकवर. हा, हे टॉपिक महत्वाचे, रटूनच टाकायचे, सुस्तीच नाही करायची. विज्ञानावर फिजिक्समध्ये साऊंडवर लाईट, ठीक आहे, लाईट वेव्ज, न्यूटन्स लॉ वर आधारित गणित. त्याच्यानंतर बायोलॉजीवर, ठीक आहे, animal kingdom, human body part, ठीक आहे, म्हणजे मानवी शरीरशास्त्र, आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, ठीक आहे, पिरियॉडिक टेबल, ठीक आहे, अँड न्यू, ठीक आहे, periodic table and its number, ठीक आहे, आहारशास्त्र, व्हिटॅमिनवर प्रश्न, आरोग्य शास्त्र, डिफिशियन्सी, कोणत्या कमतरतेमुळे कोणता आजार होते, ब्लड ग्रुप, ठीक आहे, आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र याच्यावर प्रश्न येते, ते करून यायचं. लहान लहानच टॉपिक आहे. अर्थशास्त्रावर पंचवार्षिक योजना, बँकिंग, बँकाची स्थापना, कर प्रणाली, बजेट, उत्पन्न आणि महत्त्वाच्या समित्या व त्यांचे अहवाल. चालू घडामोडीत लोकराज्य मासिक वाचायचं, ठीक आहे. IPL वर प्रश्न येते. त्याच्यानंतर कोणाच्या नवीन नियुक्त्या झाल्या, रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर कोण झाला, ठीक आहे, किंवा एखाद्या लोकपाल कोण झाला, किंवा केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण झाले, ठीक आहे. मग त्याच्यानंतर नीती आयोगाचे अध्यक्ष कोण झाले, निधन, नवीन ऑपरेशन केलं असं, आता ऑपरेशन सिंदूर बिंदूर झालं, त्याच्यावर प्रश्न येईल. करार, ठीक आहे, राष्ट्रीय पक्ष, युद्ध व त्याचे, ठीक आहे, युद्ध आणि त्याचे युद्ध सराव आणि त्याचे नावं, निर्देशांक आणि अहवाल, ठीक आहे, याच्यावर पहिले प्रश्न येते, हे बरोबर करायचं. मग त्याच्यानंतर गणित, एकचलीय समीकरण, नफा तोटा, शेकडेवारी, प्रमाण व गुणोत्तर, वयवारी, ठीक आहे, रेल्वे, विमान व ठीक आहे, वारा, सरासरी, पाण्याची टाकी व नळ, सरळ रूप देणे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय काम व वेग, ठीक आहे, त्याच्यानंतर रेल्वेवरचे गणित, ठीक आहे, बुद्धिमत्ता, सिरीज पूर्ण करणे म्हणजे नंबर, ठीक आहे, ABCD वरची सिरीज, ठीक आहे, अंकमालिका, त्याले अंकमालिका, अक्षरमालिका, हे पहिले दोन चॅप्टर, बैठक व्यवस्था, ठीक आहे, बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट, सांकेतिक तुलना, नातेसंबंध, दिशा, अंतर व वेळ, आदान प्रदान, आकृत्या मोजणे, घड्याळ, ठीक आहे, दिनदर्शिका, याच्यावर सर्व अजून चॅप्टर आहे, याच्यावर सगळ्यात जास्त प्रोबेबिलिटी, ठीक आहे, याच्यावर विचारले पुन्हा, ठीक आहे. त्याच्यानंतर लोकसेवा हक्क अधिनियम, माहितीचा अधिकार अधिनियम आणि संगणकाबद्दल माहिती, ठीक आहे, हे इतर याच्यावर दोन दोन तीन तीन प्रश्न प्रत्येक परीक्षेत आले आहे. लोकसेवा हक्क अधिनियम 2015, माहितीचा अधिकार 2005 आणि संगणकाबद्दलची माहिती, ठीक आहे. तर माहितीचा अधिकार अधिनियम 2005ले झाला पारित, ठीक आहे. तो आपण त्याचे डिटेलमध्ये व्हिडिओ घेतले आहे. तर ह्या मेन टॉपिक आहे.
जो परीक्षेत विचारण. आतापर्यंत विचारलेल्या सर्वांगीण पेपरचा अभ्यास करून हे महत्त्वाचे टॉपिक आपण काढले. याच्यावर जास्त फोकस करा, बाकीचाही अभ्यास करा, पण फोकस याच्यावर जास्त करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत चांगला फायदा होईल. ह्या व्हिडिओ आवडला आपल्या मित्रमैत्रिणी पाठवा आणि हे सगळं डिटेल आपण MPSC foundation बॅचच्या कोर्समध्ये शिकवलं आहे. ऑनलाईन कोर्स घ्यायचा आहे, Phoenix Academy Wardha app download करा आणि त्याच्यावर जाऊन घ्या. ठीक आहे. आणि पेपर पॅटर्न कसा राहील तर याच्यावर यूट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे, टेलिग्राम, व्हॉट्सअप, फेसबुकवर टाकला आहे, तोही पाहून घ्या. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.